केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मातोश्रीवर टीका करतात. खरं तर मातोश्रीने तुम्हाला घडवलं. भाईसाहेब गोवेकरांसारखे नेते, आमचे गुरुवर्य, यांनी तुम्हाला हाताला धरून प्रत्येक गावागावात फिरवलं. त्या ठिकाणी तुम्हाला भाषण करता येत नव्हतं, त्यावेळी भा भाईसाहेबांसारख्या नेतृत्वाने स्वतः लीड घेऊन त्या ठिकाणी तुमचा प्रचार केला आणि ते सुद्धा मातोश्रीच्या आदेशाने, बाळासाहेबांच्या आदेशाने हा प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे मातोश्रीने तुम्हाला घडवलं, नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, हे विसरून या ठिकाणी मातोश्रीवर टीका करण्याचं तुम्ही काम करताय आणि ह्याचीच चीड या संपूर्ण कोकणवासियांना निश्चितपणे येणार. आज जे जे प्रकल्प, नाणार प्रकल्प असेल, रिना रिफायनरी प्रकल्प असेल, प्रदूषणकारी प्रकल्प जबरदस्तीने या ठिकाणी कोकणवर लादण्याचं काम आणि त्याला समर्थन देण्याचं काम आज सन्माननीय नारायण राणे हे या ठिकाणी करतायत, त्यांची भारतीय जनता पार्टीची मंडळी करतायत, हे कोकणवासींनी बघितलेलं आहे. सिडकोसारखं मोठं संकट, सुमारे साडेचार हजार गाव आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सिडकोसारख्या प्रायव्हेट कंपनीकडे देण्याचं काम आज या ठिकाणी करतायत आणि विकासाच्या नावाखाली हा कोकण भकास करण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं करत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये अनेक मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. वेळोवेळी ज्या ज्यावेळी ज्या ज्या प्रसारमाध्यमांशी संवाद साधायचा असेल तो निश्चित साधू, परंतु काल त्यांचे सुपुत्र निलेशजी राणे यांनी एक विधान केलं होतं की या ठिकाणी या मतदारसंघ जिंकणार. खरं तर त्यांचं हे स्वप्नच राहील, त्यांच्या या वल्गनाच राहतील, त्यांनी ते दिवे स्वप्नच पाहावं, कारण प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झाला आहे. कारण सिंधुदुर्ग रत्नागिरीचं मैदान हे गाजवणार नाही तर तुमचा बँडबाजा वाजवणार आणि भगवा गुलाल उधळून सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, संसदपटू विनायकजी राऊत साहेब यांना पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करून संसदेमध्ये पाठवणार, यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी सज्ज झालेले आहोत. त्यामुळे कोणी जिंकणार, गाजवणार, वाजवणार, आपण निश्चित यांचा बँड वाजवणार आणि त्याच्या माध्यमातून भगवा गुलाल या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये पुन्हा एकदा उडणार. कोकणवासियांचा, सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून विनायक विनायकजी राऊत साहेब पुन्हा एकदा संसदेमध्ये या ठिकाणी जाणार.